नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 विषयी एक महत्त्वाचं पत्रक आयुक्त पुणे यांनी शिक्षण संचालकांसाठी काढलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता हे जे काय पत्र आहे किंवा या पत्रामधून ज्या काय सूचना देण्यात आलेल्या आहेत तर त्या पत्राचा जो काय आशय आहे तर तो जर आशय आपण या ठिकाणी थोडासा लक्षात घेतला तर टप्पा 2 मध्ये आपण जो काय किंवा ज्या काय जागा अपलोड झालेल्या म्हणतो की 10,000 प्लस जागा आहेत, कदाचित त्या जागेमध्ये थोडी कपात सुद्धा होऊ शकते किंवा ज्या काय जागा आहेत त्या या ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध होतील त्याच्यामध्ये कमीही येऊ शकतात. तर या ठिकाणी हे जे नेमकं पत्र काय आहे या ठिकाणी तुम्हाला हे समजेल की नेमकं या ज्या काही गोष्टी आहेत त्या होऊ शकतात का, याबद्दलच आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. त्यापूर्वी जर तुम्ही टेट परीक्षेची टेट 3 ची तयारी करत असाल तर विजयी भव ही बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करा. नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये राहुल मिसाळ सर आणि टीम तुम्हाला बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी या विषयांची IBPS pattern अनुसार तुमची तयारी करून घेतली जाणार आहे, घेत आहेत. आणि या बॅचची किंमत ही 2000 रुपये आहे, परंतु सध्या 10% ऑफ आहे. या बॅचला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. एक वर्षासाठीची व्हॅलिडिटी असेल. व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह पाहताना आले तर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पाहता येतील. PDF तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला या नंबरवरती मेसेज किंवा कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डायरेक्ट तुम्ही एक्झाम नीती ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्यातून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. तसेच तुम्हाला या ठिकाणी IBPS pattern अनुसार टेस्ट सिरीज टेट जॉईन करायची असेल तर तीही तुम्हाला जॉईन करता येईल आणि संपूर्ण या ठिकाणी रिझनिंगच्या वगैरे तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न मिळतील आणि मानसशास्त्र असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, संपूर्ण 200 मार्काचे क्वेश्चन पेपर या ठिकाणी अपलोड होतील, ज्याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आपला अभ्यास नेमका कुठे आहे तुम्हाला समजेल. 375 रुपये एवढी प्राइस आहे. onlineabhyas.com ही वेबसाईट तुम्ही यूज करून किंवा ऑनलाईन अभ्यास हे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला याची प्रॅक्टिस करता येईल किंवा तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला सीटेट, सेट, KVS, NVS ची ही टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर त्यासाठी सुद्धा 350 मध्ये 3 महिन्यासाठी ही टेस्ट तुम्ही जॉईन करू शकता. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट यूज करायची आहे. नक्कीच या ठिकाणी दोन्हीही तुम्ही batch test series plus live recorded batch join करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. या दोन्ही ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ती जॉईन करा. आता या ठिकाणी बघा, आपण जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी टप्पा 2 मध्ये जागा कमी होऊ शकतात का, तर बघा शक्यता याच्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता ठिकाणी प्रत्यक्षात शिक्षण विभागानेच या ठिकाणी ही शक्यता सांगितलेली आहे. आता याच्यामध्ये बघा ही 22/1/24 पर्यंत पोर्टलवरती ज्या काय जाहिराती अपलोड करून ज्या काय याद्या लावण्यात आल्या आहेत त्याच्यामध्ये 15,063 आणि मुलाखतीसह 2,771 अशी एकूण 18,034 पदांकरिता उमेदवारांची पण ची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्याच्या मार्फत बऱ्याच उमेदवारांच्या पण नियुक्त्या झालेल्या आहेत. फक्त रयत शिक्षण संस्था किंवा अजून काही संस्था आहेत त्यांच्यामध्ये पण नियुक्ती अजून झालेल्या नाहीत. आणि आता सध्या या ठिकाणी 20/1/25 पासून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने जाहिरातीची कार्यवाही सुरू आहे. म्हणजे नव्याने जाहिराती अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वेळोवेळी त्यासाठी जी मुदतवाढ आहे ती सुद्धा देण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी काय झालं की या वर्षीची म्हणजे 24-25 जी काही संचमान्यता आहे तर ती या ठिकाणी फायनलाइज झालेली आहे. आणि ज्यावेळेस संचमान्यता फायनलाइज होते तर संचमान्यता फायनलाइज झाल्यानंतर बऱ्याच संस्था असतात, तर त्या संस्थेमध्ये जर पट कमी झालेला असेल तर त्या पटानुसार शिक्षकांची पदं सुद्धा कमी होत असतात. आणि मग या ठिकाणी जर संचमान्यतेनुसार पदं कमी होत असतील तर या ठिकाणी ती पदं कमी करून जाहिराती अपलोड कराव्या लागतात. आणि त्या संदर्भात या ठिकाणी सूचना दिली आहे की या ठिकाणी सन 24-25च्या संचमान्यतेची कार्यवाही झालेली आहे, फायनल झालेली आहे. तथापि 24-25च्या संचमान्यतेमध्ये पदे कमी किंवा अधिक होण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी कमीच होतील असं नाही, याच्यामध्ये कदाचित वाढ होऊ शकतील. काही संस्था असतील त्या ठिकाणी पदं वाढतील, काही संस्था असतील त्या ठिकाणी पदं कमी होऊ शकतील. म्हणजे जर समजा आपण म्हणूया की पाठीमागची एखादी संस्था असेल त्या संस्थेच्या जाहिरातीमध्ये समजा 5 पदं त्यांनी अपलोड केलेली असेल, परंतु आता 24-25 ची संचमान्यता झाली आणि त्याच्यामध्ये पदं वाढलेली असतील तर मग या ठिकाणी ती पदं वाढवून या ठिकाणी जाहिरात अपलोड केली गेली पाहिजे. किंवा जर समजा एखाद्या संस्थेमध्ये समजा 5 पदं होती आणि त्याच्यामधून एखादं पद 24-25च्या संचमान्यतेनुसार कमी झालं तर या ठिकाणी ते मायनस करून ती जाहिरात अपलोड केली गेली पाहिजे. तर या ठिकाणी याच गोष्टी सांगितलेल्या आहेत की पदे ही कमी किंवा अधिक होण्याची शक्यता विचारात घेता काही व्यवस्थापनाकडे पदे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे या ठिकाणी पदे ही कमीही होऊ शकतात. कारण याचं कारण म्हणजे 15 मार्च 24 चा जो काय शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, या शासन निर्णयानुसार पद या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. कारण 6वी ते 8वी साठी किंवा पहिली ते 5वी साठी किंवा पहिली ते 8वी ज्या काही शाळा असतील तर त्यासाठी संच मान्यतेचे पण निकष बदलले गेले आहेत आणि त्याच्यामुळे बरीच पदं ही अतिरिक्त झालेले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अतिरिक्त आहेत, संस्थेमध्ये सुद्धा अतिरिक्त झाले आहेत. आणि मग त्याच्या अनुसार या ठिकाणी या सर्व सूचना दिलेल्या आहेत की संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन हे केलं जातं. जे पूर्वीपासून कार्यरत शिक्षक आहेत, जर ते शिक्षक अतिरिक्त झाले तर त्या शिक्षकांचं समायोजन दुसऱ्या शाळेमध्ये करावं लागतं आणि त्याच्यामुळं हे समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदांच्या जाहिराती या पवित्र पोर्टलवरती प्रकाशित होणं आवश्यक आहे. म्हणजे जर संच मान्यतेनुसार पदपात जास्त झाली किंवा समजा अतिरिक्त झाले शिक्षक तर त्या ठिकाणी त्या शिक्षकांचं समायोजन दुसऱ्या शाळेवरती करणं गरजेचं असतं आणि नंतर मग ती पदं कमी करून जाहिरात प्रकाशित होणं आवश्यक आहे, असं स्पष्टपणे सूचना या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि त्याच्यामुळे अतिरिक्त शिक्षक असताना ज्या ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील ते शिक्षक अतिरिक्त असताना आणि विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांची पदे कमी झाली असल्यास अशा संस्थांच्या जाहिराती आणि प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा आपण तातडीने करावी. म्हणजे या ठिकाणी सूचना स्पष्टपणे दिलेली आहे की जर समजा एखाद्या संस्थेमध्ये पदे अतिरिक्त झाले असतील तर त्यांचा समायोजन केला आहे का, किंवा समजा जर अतिरिक्त पदे आहेत किंवा समजा पदे कमी झालेली आहेत आणि जे जाहिरात अपलोड केली त्याच्यामध्ये पदे तुम्ही जास्त दाखवली तर तसं या ठिकाणी झालेलं आहे किंवा नाही याची खातरजमा करायची. तसेच ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाशित झाल्या आहेत त्या संस्थांमधील SANCHMANYTA 24-25 प्रमाणे मान्य कार्यरत आणि रिक्त पदांचा तपशील विचारात घेण्यात यावा. म्हणजे ठिकाणी बघा, एखाद्या संस्थेने जर आता या तारखेपर्यंत जाहिरात अपलोड केलेली असेल तर मग 24-25 ही जी काही SANCHMANYTA आहे ती आता फायनलाइज झालेली आहे. त्या SANCHMANYTA अनुसार किती पद त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये पटानुसार मान्य झाली, ठीक आहे. तसेच त्या शाळेमध्ये सध्या किती कार्यरत शिक्षक आहेत आणि रिक्त किती आहे तर त्यांचा ठिकाणी तपशील विचारात घ्यायचा आहे. पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. जर पदच रिक्त नसेल तर जाहिरात त्या ठिकाणी प्रकाशित होणार नाही, म्हणजे अपलोड झालेली आहे परंतु प्रकाशित होण्याच्या आधी ती मागेही घेतली जाऊ शकते. सबब पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कार्यवाही झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येत नाही. बघा, हे या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे की जर समजा एखाद्या संस्थेमध्ये असंही झालं की समजा जाहिरात त्यांनी पब्लिश केली आणि त्या ठिकाणी अशा उमेदवारांची पण किंवा निवड झाली की या ठिकाणी समजा आपल्यापैकी कोणाची निवड झाली आणि त्या ठिकाणी जर समजा आपण मुलाखतीसाठी गेलो किंवा हजर व्हायला गेलो तर जर त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये पद अतिरिक्त झालं तर त्या उमेदवाराला पण रुजू करून घेता येत नाही, हे या ठिकाणी पण नियम आहे. या बाबी विचारात घेता आपल्या अधीनस्थ शाळातील पदभरतीसाठी पोर्टलवरती ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती आलेल्या आहेत किंवा येत आहेत त्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये सन 24-25 नुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीकरिता जाहिरातीची कारवाई करावी. पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कारवाई ही 15 एप्रिल 25 पर्यंत पूर्ण करायची आहे, कारण 15 एप्रिल पर्यंत या ठिकाणी ही जाहिरात येण्याची प्रोसेस आहे, मुदत आहे. मग आता ठिकाणी याचा काय परिणाम होऊ शकतो तर बघा, तुमच्या लक्षात आलेलंच असेल किंवा आता तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक तुमचा एक असा प्रश्नही असू शकतो की सर ही ज्या काही जागा अपलोड झालेल्या आहेत त्या 23-24च्या SANCHMANYTA अनुसार आहेत आणि मग 24-25च्या SANCHMANYTAचा आणि याचा संबंध काय, तर लक्षात ठेवा संबंध असतो. कारण जर 23-24च्या SANCHMANYTA अनुसार एखादं पद वाढलेलं असेल परंतु 24-25च्या SANCHMANYTA अनुसार ते पद कमी झालं तर या ठिकाणी ते पद भरता येत नाही. कारण कोणत्याही शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा काय पट असतो तो महत्वाचा असतो आणि त्या पटानुसार पण शिक्षक त्या ठिकाणी मंजूर केले जातात. त्यामुळे 24-25 अनुसार जरी समजा पदं कमी झाली आणि 23-24 मध्ये पदं जास्त असतील तर तेवढी पदं जी काय कमी झाली आहेत 24-25 अनुसार तेवढी पदं या ठिकाणी कमी केली जातात. मग ती जिल्हा परिषद असेल, संस्था असेल तर कोणत्याही ठिकाणी हीच प्रोसेस या ठिकाणी राबवली जाते आणि त्याच्यामुळे या ठिकाणी कदाचित टप्पा 2 मध्ये ज्या काही जाहिराती अपलोड झालेल्या आहेत तर त्याच्यामध्ये पदे वाढूही शकतात आणि कमी होऊ शकतात, कोणतीही शक्यता पण नाकारता येत नाही. फक्त आता या ठिकाणी प्रत्यक्षात आपल्याला बघावं लागेल की जाहिराती पब्लिश झाल्यानंतर जाहिराती किती येतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणतो की 10,000 प्लस जागा अपलोड झाल्यात आणि तेवढ्या येतील, पण तेवढ्याच येतील असं या ठिकाणी आपण खात्रीशीर सांगू शकत नाही. 10,000 प्लसही येऊ शकतील किंवा या ठिकाणी मायनसही येऊ शकतील. आता यासाठी फक्त आपल्याला प्रत्यक्षात जाहिराती पब्लिश होण्याची फक्त वाट बघावी लागेल. परंतु या ठिकाणी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी जाहिराती अपलोड झालेल्या आहेत, त्यानुसार पदे तेवढीच आहेत का कमी झालेल्या आहेत का, जर वाढ झाली असेल तर या ठिकाणी ती वाढही होऊ शकते. तर अशा प्रकारे या ठिकाणी ही एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी टप्पा 2 विषयी या ठिकाणी दिलेली आहे. याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला TAIT 3च्या तयारीसाठी टेस्ट 3 जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास तुम्ही टेस्ट 3 पण नक्की जॉईन करा आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल लाईव्ह प्लस रेकॉर्ड विजय भव ही बॅच तुम्हाला एक्झाम नीती ॲप्लिकेशनवरती जॉईन करता येईल. या दोन्ही बॅच पण नक्की जॉईन करा आणि TAIT 3ची तयारी सुरू ठेवा. भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.